Dapoli तालुक्यातील सडवे सुतारवाडी येथे आयुष चिनकटे वय सतरा राहणार टेटवली आणि सुजित घाणेकर वय तेवीस राहणार सडवे यांचा कोडजाई नदीपात्रामध्ये बुडून मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना सोमवारी दुपारी घडली. यामुळे परिसरामध्ये हळहळ व्यक्त करण्यात येते. सुजित घाणेकर आणि आयुष चिनकटे हे आपल्या मित्रांसोबत कोडजाई नदीमध्ये मासे पकडण्याकरता गेलेले होते. मासे पकडून झाल्यानंतर ते पोहण्यासाठी कोडजाई नदीमधील वडीचा डोहे येथे पाण्यामध्ये उतरले. मात्र पाण्याचा अंदाज न आल्यानं ते बुडू लागले. यावेळी काठावरती असलेल्या उर्वरित मुलांनी जोरजोरात आरडाओरड केला. यावेळी लगतच्या सुतारवाडी येथील ग्रामस्थांनी नदीकडे धाव घेत या मुलांना वाचवण्याचा प्रयत्न केला, मात्र त्यांना त्यामध्ये यश आलेलं नाही. यामध्ये आयुष चिनकटे आणि सुजित घाणेकर यांचा बुडून मृत्यू झालाय. दिवाळीच्या सणामध्ये सदर घटना घडल्यामुळं सडवे आणि टेटवली परिसरामध्ये हळहळ व्यक्त केली जाते. सलीम रकांगे, Kokan katta news, Dapoli.